सातवीत शिकणारा पोरगा शेतात आपल्या आईजवळ बसलेला असतो. बसलेला असतानाच अचानक बिबट्या त्याच्यावर हल्ला करतो, त्याची मान आपल्या जबड्यात पकडतो आणि दुसऱ्या दिशेनं पळत सुटतो, म्हणजे उसाच्या शेतात तो घेऊन जातो. त्याच्यानंतर हे दृश्य पाहून त्याच्या आईवडील आश्चर्यचकित होतात. त्यांना काय करावं काय काही समजत नाही. अशा परिस्थितीतही जीवाच्या आकांतानं ते सैरावैरा पळतात, आपल्या पोराला वाचवण्यासाठी प्रयत्न करतात. ज्या ऊसामध्ये तो बिबट्या गेला होता त्या सगळ्या ऊसाच्या शेतात ते शोध मोहीम करतात, पण तिथं काहीही सापडत नाही. अचानक त्यातला एक माणूस त्या शेताच्या पलीकडे जातो. तिथं मोकळ्या जागेत बिबट्या दिसतो आणि बिबट्या त्या लहान लेकराच्या शरीराचे लचके तोडताना तो माणूस पाहतो. कोणाच्याही अंगावर काटा येईल असं एक दृश्य. त्यानंतर ते सगळे तिकडे धावतात, तर तिथं गेल्यानंतर लक्षात येतं की तोपर्यंत त्या लहान लेकराचं अर्ध शरीर बिबट्यानं खाल्लेलं होतं. ही घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. जनावरं हे शिकार करून जंगलात राहतात, त्यांचा आहार तसा आहे, ते तसे जगतात. पण आता हे जनावर नरभक्षक झाले आहेत आणि ही भीती परिसरातील गावागावात तांड्यातांड्यावर वाढलेली आहे. संध्याकाळी 7 वाजता ही शेतकरी गोठ्यातून काढलेलं दूध बाहेरगावी न्यायला घाबरतोय. ही परिस्थिती पुणे शिरूरमध्ये आज पाहायला मिळते, त्या भागात पाहायला मिळते. अर्थात वन विभागाची आतापर्यंतची असलेली कार्यपद्धती, राजकारणी, त्यांनी दिलेली दखल, ह्या सगळ्याच गोष्टी भयानक अवाक करणाऱ्या आहेत. म्हणजे तिथली एक गोष्ट अशी की तिथं जो काही एक पिंजरा लावलेला आहे त्या पिंजऱ्यामध्ये ही कोंबडी ठेवलेली आहे. म्हणजे विचार करा, बिबट्या हा हुशार प्राणी आहे. बरं, हुशारीचं एकदा सोडा, तिथं बकरा अपेक्षित आहे, कोंबडी किती मोठा आवाज करणार आहे तिथं हा आल्यानंतर, बिबट्या आल्यानंतर. इतका ढसाळ कारभार हा सगळा चालला आहे. अर्थात आता काही ठिकाणी कोंबडी ठेवून तिथं बकऱ्याची नोंदणी कागदपत्रे केली जाते आणि त्या बजेटमध्ये बकरा दाखवला जातो, असाही यामध्ये भ्रष्टाचार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पण ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम स्थानी आहे, नंतर येणार आहेत. पण त्या परिसरात जवळपास 50 ते 60 जणांनी या अशा घटनांमुळे आपला प्राण गमावलेला आहे. ही अत्यंत भयावह गोष्ट आहे.
म्हणजे खरं तर जिथं पाणी असतं, हा नदीचा पट्टा आहे, जिथं पाणी असतं तिथं पाणी असल्यामुळं ऊसाचं प्रमाण जास्त, लोक ऊसाचं उत्पादन घेतात. अर्थात पाणी असणं आणि ऊस असणं म्हणजे लपायला जागा आहे आणि प्यायला पाणी आहे, अशा ठिकाणी हे जनावरं तळ ठोकतात. <clears throat> तिथं जे काय कोल्हे, लांडगे, रानडुकरं हे जे आहेत यांची शिकार करतात. पण एका लिमिटनंतर म्हणजे एका काळानंतर, काही टाईमनंतर या सगळ्या जनावरांची बाकीच्या संख्या कमी होते आणि बिबट्यासारख्या प्राण्याला आपली भूक शमवण्यासाठी दुसरं कोणी उरत नाही आणि तो माणसावर हल्ला करायला लागतो. हेही इथं असं दिसतंय, कारण या सगळ्या परिसरात जवळपास 300 ते 500 बिबटे असू शकतात अशी शक्यताही वर्तवली जाते. पण या सगळ्याकडे राजकारणी म्हणा, शासन प्रशासन कोणत्याही पातळीवर प्रयत्न करत नाही आहेत. पालकमंत्री म्हणून अजितदादा यांचा हा जिल्हा आहे, तिकडे त्यांनीही फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही. फक्त गेल्या काही महिन्यांअगोदर बैठका झालेल्या आहेत, पण त्याचं मूळ परिणाम किंवा स्पष्ट परिणाम आतापर्यंत दिसलेला नाही आहे. तिथली जी काही घटना घडली आहे म्हणजे काही दिवसांपूर्वी एक 3 का 5 वर्षाची मुलगी या सगळ्यात शिकार झाली, त्या अगोदर एक वृद्ध महिला शिकार झाली आणि आता हा 12-13 वर्षाचा कोवळा पोरगा ह्या सगळ्यात अडकला, त्याला प्राण गमवावा लागला. ही गोष्ट इतकी बिकट आहे की ज्याच्या घरातून एखादा माणूस बिबट्याच्या हल्ल्यात प्राण गमावतो आणि सगळे हतबल होतात, त्या माणसानं काय करावं हा आपण विचार करायला हवा. त्या माणसावर, त्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढावलेली असेल हाही विचार करावा. म्हणजे यावर नियोजन जर झालं नाही तर नरभक्षक होत असलेले हे बिबट्या उद्या काय परिस्थिती ओढावतील सांगता येत नाही, हीही आपल्याला गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. कालपर्यंत बिबट्या हा मानवी वस्तीकडे येत नव्हता किंवा कोणतीही जनावरं मानवी वस्तीला थोडीशी घाबरून असायची, तिकडे ती येत नव्हती, पण आता ते मानवी वस्तीत येत आहेत. आतापर्यंत मानवी वस्तीत आल्यानंतरही ते कुत्रे, बकऱ्या यांची शिकार करायचे, पण आता ते थेट लहान लेकरांची, वृद्ध माणसांची शिकार करायला लागलेले आहेत. याकडे सरकार म्हणून राज्य सरकारनं तातडीनं लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा ही जी गोष्ट आहे, ही जी समस्या आहे, उद्या मानवजातीच्या अस्तित्वावर देखील प्रश्न तयार करू शकते. इतकी मोठी बिकट समस्या तयार होऊ शकते, याची नोंद राज्यकर्त्यांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे.